नमस्कार मंडळी, अनेक दशकापासून शिंदे कुटुंबांचा गायनाच्या क्षेत्रात मोठा दबदबा आहे. प्रल्हाद शिंदे यांच्यापासून सुरू झालेला हा प्रवास शिंदेशाही घराण्यापर्यंत आला आहे. प्रल्हाद शिंदे यांच्या गायनाचा वारसा पुढे नेणारे आनंद शिंदे यांचे धाकटे बंधू गायक दिनकर प्रल्हाद शिंदे यांचे निधन झाले आहे. त्यांचा पुतण्या गायक उत्कर्ष शिंदे यांनी सोशल मीडियावर ही पोस्ट शेअर केली आहे. उत्कर्ष शिंदे याने आपल्या काकाच्या निधनानंतर शोक व्यक्त करताना म्हटले आहे की, शिंदे घराण्याचे काय कमवलं असेल तर ते असतील नाती, माणसे, मित्र, परिवार आणि प्रेक्षक वर्ग. मागच्या वर्षीच दिनकर शिंदे यांचा मुलगा सार्थक आपल्याला सोडून गेला. त्यांच्या जाण्याचे दुःख तुम्ही पचवू शकला नाहीत. एका पित्याला हे दुःख पचवणं तसं अशक्यच, तरी तुम्ही स्वतःशीही झुंज दिलीत. दिवंगत प्रल्हाद शिंदे यांच्या गायनाचा वारसा आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, दिनकर शिंदे या तीन मुलाबरोबर त्यांचे नातवंड यांनी देखील पुढे नेला आहे. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या मराठी चॅनेलद्वारे गायक दिनकर प्रल्हाद शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.